काढा, सगळेच काढा. त्याचे कसे पानच आपल्याला हे घ्यायचे सगळे.
बघू दे बरं मॅडम.
हा, मुळापासून काढायचे.
चिकाची नाही हे.
मला मला लय जमतं म्हणून
अहो, ती नाही खराब नाही ती चिनी गुलाब नाहीये. नाही, ते भाजीच आहे पण.
नाही हो. तो मध्ये पाय ठेवून बसलेला तुझ्या.
मस्के तर सगळ्यात माग आहे. इकडे ये ना, इकडे पण जागा आहे. ये इथं सांगून इथं इकडची काढ.
इकडे शापू.
इकडं नको तिकडे बाबा, अरे त्याला लय दिवस लागतात उगवायला. चला इथं या, इथं तिकडून या.
ए जावळे.
बसा तुम्ही, बसा मॅडम तिथंच, मी गोल फिरून व्हिडिओ घेते.
काय पण
वेल सांभाळा बर का रे.
मग मला तर मग
चित्ते मॅडम बसा खाली तुम्ही पण.
शेतात मध्ये येते. कांदे उपटायला तर कसलं टेन्शन
पाय देऊ नका, वर म्यावना खाली उतरा रे तुम्ही.
एका साईडला ठेव.
ते तिथं आताच चढले.
जे जे मोठे मोठे आहेत ना ते डायरेक्ट हे नको हे करू ना. मध्ये मारा. ऋतुष, माझं किती झालं?
ए, तुझ्याकडचे शापू ठेव.
तोंडासमोर झाले.
तर ह्याच्यात ठेव.
माझे एकशे वीस झाले. पान पान पान.
मोजून काढायला का शेती नाही तुम्ही?
ह्याच्यात ठेव.
शेती कोण मोजतंय का?
कोण मस्त आहे?
अरे विराज, मोजू नको.
मस्त
तिकडे दे रे.
ए, तुमच्याकडचे इकडे द्या.
ए दे गणेश.
त्याच्यातले ते गवार वगैरे बघा भेंडी.
अरे वानखेड, तसं नको कुठं जाऊ, गवत असते.
गवत नाही, बघून काढतोय.
अरे के कर एक एक आणि हे बघ ना, हे अयो, वान पुढचं पुढचं काढते ना हे.
दिसते आम्हाला, जाऊ दे मी.
ए, तुमच्याकडचे मेथी इथं ठेवा.
हे तुझ्याकडे राहू दे रे, आम्हाला पण दाखवावं लागते, आम्हाला पण दाखवावं लागते.
ए वेले रे पाठीमाग वेले व्यवस्थित.
ए, तुमच्याकडची टाका मेथी. परत हातात धरायला होईल.
ही पण दे.
ए, खाली जाल बघा.
ए वेल वगैरे.
हे मॅडम,
आखी भरली.
हे घ्या मॅडम, आता विकायला जा.
बाय.
कासाचा बाजार किती छान वाटायचं टोपलीवर.
कुठले झाले?
परत पुरू आपण इथे कुठं आम्ही.
ए विराज, तुझ्या पायाकडची काढ ना. अरे अरे ही ती काय गाव नाही.
वीसची आहे, वीसची. हा मग वीस.
मला जाऊ दे.
बिना कष्टाचं काय उगाच.
ए अरे.
थांब रे.
ए ए खाली मॅडम इकडं व्हायला पाहिजे, तिथं रोप लावलेली आहेत सगळी बारीक, सगळं चिमून जातील.
ए चला तिकडं बाहेर. हो ए चला तिकडं बाहेर.
तिकडं व्हा.
हो काढा.
बाहेर जायचं मॅडम.
हा तुले हुशार.
कुठं काढायचं? हा हो शापू बाहेर जाऊ नका.
हं, इथं या, इकडे जाताल माग. तिथं बी लावलेले आहेत ना काकडीचं ह्याच.
इथं थांबा.
या रे असे.
या चला.
हो बघते मॅडम, या की असं असं या इथे या.
ए
ए ए ए, अरे काय रे तुम्ही खाली बघा ना,
नाही नाही डोक्यावर
नका नका, असंच धरा मॅडम असं.
ए तुम्ही या ना, चला पटकन.
अरे क्रिश ये.
अरे बास बास, हातात धरू द्या ना काही जणांना असं.
अरे क्रिश
सुमित, तिकडे जाऊ नको.
नाही राहू दे.
माग बघा.
हे असं सरका मागे, सरका मागे, खाली बसा नाही तर.
ए ये पटकन, नाही तर खाली बसता का रे? बसा खाली, खाली बसा, जरा सुकत चालेल.
खाली.
खाली बस, खाली बस, खाली बस.
खाली खाली थांबा, दोघ जण येतात तिघ. ए या पटकन.
ए या पटकन राय.